श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, आज स्वामी तुम्हाला एक खास संदेश देत आहेत. स्वामी म्हणतात, बाला, तू खूप दुःख पाहिलं आहेस, खूप वेळा रडलास, पण आता तुझ्या आयुष्यात आनंदाचे दिवस येणार आहेत. स्वामींनी सांगितलं आहे, तुझ्या आयुष्यातील अडथळे आता दूर होणार आहेत. ज्यांनी तुला हसवलं ते आता तुझं यश बघून थक्क होतील. मी तुझ्यासाठी एक विशेष आशीर्वाद पाठवत आहे, जो तुझं आयुष्य बदलून टाकेल. प्रेम, शांतता आणि समाधान तुझ्या आयुष्यात भरभरून येईल. तुमच्या मनावर विश्वास ठेवा आणि स्वामींच्या नावाचा जप करा. स्वामी समर्थ म्हणून टाईप करा आणि तुमचं श्रद्धायुक्त प्रेम दाखवा. स्वामी म्हणतात, तुझ्या आयुष्यातील प्रत्येक संकट, प्रत्येक अडचण फक्त एक परीक्षा आहे. पण हे लक्षात ठेव बाला, मी नेहमी तुझ्यासोबत आहे. माझ्या चरणांवर विश्वास ठेव आणि तुझ्या मनातली चिंता दूर कर. तुझं भविष्य उज्ज्वल आहे. जे काही होत आहे ते तुझ्या भल्यासाठीच आहे. स्वामींचा संदेश सांगतो की तू तुमचं चांगलं कर्म सुरू ठेव आणि स्वामींच्या इच्छेनुसार सोडून दे. योग्य वेळ आल्यावर मी तुझं आयुष्य एका अद्भुत दिशेने नेईन. स्वामी समर्थ म्हणतात, बाला, जेव्हा तुला वाटतं की सगळं संपलं आहे, तेव्हा समज की मी तिथून सुरुवात करतो. संकट ही तुझी क्षमता वाढवण्यासाठीच येतात. जर तू विश्वासाने माझं स्मरण केलंस तर कोणताही अडथळा तुला पराभूत करू शकणार नाही. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक चांगली गोष्ट फक्त आणि फक्त माझ्या कृपेमुळे आहे. मी तुला नेहमी सांगतो बाला, तुला कधीही घाबरायचं नाही. मी आहे ना तुझ्या पाठीशी. तुमची श्रद्धा आणि तुमचं प्रेम हेच माझ्यासाठी सर्वस्व आहे. रोज सकाळी माझं स्मरण करून दिवसाची सुरुवात करा आणि बघा कसा दिवस आनंदाने भरलेला जातो. स्वामी सांगतात, तुम्ही जर मनापासून प्रार्थना केली तर तुमचं प्रत्येक स्वप्न मी पूर्ण करीन. कधीही हार मानू नका, कारण मी तुमच्यासोबत आहे. तुम्ही जर खरंच स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेवत असाल तर जय स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहा आणि तुमचा विश्वास स्वामींच्या चरणी अर्पण करा. स्वामी समर्थ म्हणतात, जीवनात संकटं येतात, पण ती तुम्हाला संपवण्यासाठी नव्हे तर मजबूत बनवण्यासाठी येतात. जेव्हा तुम्ही माझ्या चरणांशी जोडले जाल तेव्हा कोणतंही संकट तुमचं काहीच वाईट करू शकत नाही. स्वामी समर्थांचा आशीर्वाद हा साक्षात रक्षण कवच आहे. म्हणूनच संकटं कितीही मोठी असली तरी घाबरू नका, कारण स्वामी समर्थ तुमचं रक्षण करण्यासाठी नेहमी तयार असतात. स्वामी म्हणतात, तुमच्या जीवनातील मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी तुमचं मन शुद्ध आणि श्रद्धायुक्त असायला हवं.
अहंकाराचा त्याग करा, नम्र राहा आणि माझ्या नामस्मरणात मग्न राहा. मग तुमच्या आयुष्यात कोणत्याही गोष्टीची कमी भासणार नाही. तुमचं आयुष्य बदलण्यासाठी एक छोटंसं पाऊल टाका. रोज जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. त्यातून तुम्हाला ऊर्जा, आत्मविश्वास आणि सुखशांती मिळेल. स्वामी समर्थांची शिकवण सांगते, जीवनात कधीही नकारात्मकता येऊ देऊ नका. तुमचं मन जर सकारात्मक विचारांनी भरलेलं असेल तर यश तुमचं स्वाभाविकपणे मागे येईल. माझ्यावर विश्वास ठेवा आणि तुमचं भविष्य उज्ज्वल होईल. आजच ठरवा, प्रत्येक सकाळी आणि संध्याकाळी स्वामींच्या चरणी नतमस्तक व्हा. तुमचं मन स्वच्छ करा आणि स्वामींच्या चरणी पूर्ण श्रद्धा ठेवा. स्वामी म्हणतात, प्रत्येक वेळी संकट आलं की मन घाबरतं, पण मी तुझ्यासोबत आहे हे विसरू नका. संकट तुमचं काहीही करू शकत नाहीत, कारण माझ्या आशीर्वादाने तुमच्याभोवती एक अभेद्य कवच तयार झालं आहे. स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक झाल्यावर मनाला नवी ऊर्जा मिळते आणि अडथळ्यांवर मात करण्याची ताकद येते. स्वामींच्या उपदेशात नेहमीच सांगितलं जातं की माणसाने स्वतःच्या कर्मावर विश्वास ठेवावा आणि संकटं कशीही असली तरी त्यांचा सामना धीरोत्तपणे करावा. स्वामी समर्थ म्हणतात, तुमचं कर्म तुमचं भविष्य घडवतं, म्हणून चांगले कर्म करा आणि माझं नाव जपा, मी तुमचं रक्षण करेन. जीवनात कितीही अडचणी आल्या तरीही स्वामी समर्थांच्या नामस्मरणामुळे मन शांत आणि स्थिर राहतं. जय स्वामी समर्थ हा मंत्र फक्त शब्द नसून तो एक शक्तिशाली ऊर्जा आहे, जी प्रत्येक वेळी उच्चारली गेली की मनाला नवीन प्रेरणा देते. स्वामी सांगतात, तुमच्या मनातील श्रद्धा जर निखळ असेल तर कोणताही अडथळा तुमच्या यशाचा मार्ग रोखू शकत नाही. त्यामुळे प्रार्थनेत सातत्य ठेवा, स्वामींवर विश्वास ठेवा आणि त्यांच्या चरणी नतमस्तक व्हा. स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांना नेहमीच सांगितलं, तुमचं आयुष्य जगण्यासाठी फक्त भौतिक गोष्टींवर अवलंबून राहू नका. आत्म्याला शुद्ध करा, मनाला सकारात्मकतेने भरून घ्या आणि माझं नाव सतत घ्या. तुम्हाला यश, सुख आणि शांती नक्कीच मिळेल. स्वामी समर्थ हे एक प्रेरणास्त्रोत आहेत. त्यांची शिकवण ही केवळ शब्दांपुरती मर्यादित नाही, तर ती आपल्या आयुष्याला नवा मार्ग दाखवते. त्यांचं नामस्मरण केल्यावर मन प्रसन्न होतं आणि आपण आपल्या अडचणींवर सहज मात करू शकतो. तुमची श्रद्धा आणि विश्वास जर पक्का असेल तर स्वामी समर्थ म्हणून कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका कमेंटने आणि लाईकने आमचं काम अधिक प्रेरणादायी होईल.
शेवटी लक्षात ठेवा, स्वामी समर्थ म्हणतात, मी आहे तुझ्या पाठीशी, तुला कधीच एकटं पडू देणार नाही. जय स्वामी समर्थ.